श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे चार दिवस सासूचे आणि आयोजकांची डोक्यालिटी. चार दिवस सासूचे सिरियल फुल फॉर्ममध्ये असतानाची ही गोष्ट आहे. एका संस्थेनं त्यांच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त खेडेगावात माझा मुलांच्या समस्या पालकत्वाला आव्हान हा शो आयोजित केला. मला न्यायला कार पाठवली होती. वाटेत एका शहरात एका लॉजजवळ कार थांबली. एक सुंदर तरुणी लॉजमधून बाहेर येताना दिसली. तिला पाहता क्षणीच ही कुणीतरी सेलिब्रिटी असावी हे माझ्या निरीक्षण क्षमतेनं आणि अनुभवी नजरेनं जाणलं. माझी तिच्याशी ओळख करून दिल्यानंतरही माझ्या चेहऱ्यावर अपेक्षित एक्साइटमेंट न दिसल्यामुळे ती चार दिवस सासूचे मध्ये एक लीड रोल करत असल्याचं आयोजकांनी मला सांगितलं. मी टीव्हीच बघत नसल्यामुळे माझ्या अज्ञानाबद्दल मी खरोखर माफी मागितली. कार्यक्रमस्थळी पोचल्यानंतर पाहतो तर तोबा गर्दी. तिने गाडीतून पाय खाली ठेवल्याबरोबर चार दिवस सासूचे टायटल सॉन्ग वाजायला सुरुवात झाली. मग टाळ्या. नऊवारी परिधान केलेल्या 21 सुवासिनी आरतीची तबकं घेऊन तिला ओवाळण्यास सज्ज. वयोवृद्ध महिलाही कुणाचा तरी आधार घेत तिला पाहण्यासाठी आलेल्या. सारं गावच लोटलं होतं तिचा एक पुसटसा नेत्रकटाक्ष झेलायला. हा एकूण सगळा भपका पाहिल्यावर शो सुरू होण्याआधी आम्हा सर्वांचे औपचारिक स्वागत करणाऱ्या निवेदकाला मी विचारलं, मॅडम शो सुरू होण्याआधी बोलणार आहेत की नंतर? तेव्हा संस्थेच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, अहो सर, आजचा शो हा तुमच्या मार्गदर्शनासाठीच आयोजित केला आहे. मुलांचा कल ओळखून पालकांनी मुलांना नवनवीन क्षेत्रात झेप घेण्यासाठी प्रोत्साहन द्यावं, यासाठी तुम्ही पालक आणि शिक्षकांना सविस्तर मार्गदर्शन करता हे आम्ही ऐकलं होतं. पण आमच्या गावातलं कुणी तुम्हाला ओळखत नसल्यामुळं आम्ही अक्षरशः जादा वर्गणी काढून ह्या मॅडमना बोलवलंय. हेतू हा की त्यांना बघायला लोकांनी गर्दी करावी आणि घरी जाताना तुमचे विचार बरोबर न्यावेत. भरकटलेल्या मुलांच्या आयुष्याला दिशा मिळून पुढे त्या मुलांनी गावाचं नाव रोशन करावं. श्रोते हो, मानलं पाहिजे की नाही या आयोजकांच्या डोक्यालिटीला?